Jan Shikshan Sansthan Raigad येथे Jan Shikshan Sansthan वरळी, Jan Shikshan Sansthan अहमदनगर, Jan Shikshan Sansthan सिंधुदुर्ग आणि Jan Shikshan Sansthan रत्नागिरी या पाच जनशिक्षण संस्थांच्या कार्यशाळेचे आयोजन केलेले आहे. आणि या कार्यशाळेसाठी अध्यक्ष म्हणून आपल्याला गांधी सर इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर जे आपलं आता सेशन घेणार आहे कार्यक्रम आटोपल्यानंतर कोकणे साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचे व्हाईस चेअरमन मॅडम उपस्थित आहे आणि सर्व जनशिक्षण संस्थांचे संचालक, सर्व स्टाफ आणि महिला भगिनी. कोकणे सरांनी आत्ताच परिचय करून दिलाय सगळ्या जनशिक्षण संस्थान स्टाफचा वगैरे. आता मी कोकणे सरांचा परिचय करून देतो. कोकणे सर Jan Shikshan Sansthan अहमद रायगड येथे अगोदर प्रोग्राम ऑफिसर म्हणून काम बघत होते. खूप मेहनती आणि खूप कष्ट करणारा माणूस. आणि मी धन्यवाद किरीट सोमय्या साहेब यांना देईल, मेघा मॅडम यांना देईल, गांधी सरांना देईल, त्यांचे सर्व बोर्ड मेंबर यांना देईल का एक हिरा जो कोहिनूर हिरा असतो, त्यांच्या वडिलांचंही नाव हिरामन आहे, त्यांनी एक हिरा जन्माला घातलेला असं मी सांगतो. कारण की आम्ही जनशिक्षण संस्थांचं कार्य बघतोय, खूप धडपड, खूप मेहनत, खूप कष्ट आणि कुठलंही काम असेल कधीही कोकणे सरांना फोन करा. भारतातील कुठल्याही जनशिक्षण संस्थेच्या संचालकांनी फोन केला, कोणी स्टाफला फोन केला तरी त्याला खूप चांगल्या पद्धतीनं ते मार्गदर्शन करतात. आता मोहिते मॅडम आम्ही आता शेवटच्या टप्प्यात आहे, परंतु आता ही धुरा जी आहे ती कोकणे सरांना सांभाळायची पुढचं. आणि ते एक उमदं नेतृत्व आहे असं की सगळ्या भारतातील जनशिक्षण संस्थांना ते चांगल्या पद्धतीने गाईड करू शकतात. मला सांगायला अभिमान वाटतोय, त्यांचे मम्मी पप्पा इथं उपस्थित आहे. खरंच एक कोहिनूर हिरा तुम्ही जन्माला घातलाय आणि इतकंच योगदान अशा मॅडमचं आहे त्यांच्यासाठी, कारण की भारतातील एकमेव जनशिक्षण संस्थान असं आहे का जे डायरेक्टर आहे तो साडेसहाला घराबाहेर पडतोय, स्टाफ आठला इथं हजर होतोय, म्हणजे एकमेव जनशिक्षण संस्थान आहे. आम्ही जनशिक्षण संस्थांमध्ये काम करतोय, परंतु इतकं सकाळी साडेसहाला घरातून बाहेर कधी कधी फोन केला ना, कुठे सर चाललोय, फील्डवर चाललोय, बॅचेस घ्यायचे, तिकडे परीक्षा आहे, असं म्हणजे इतकं प्रामाणिकपणे कष्ट करतायत आणि खूप चांगलं काम त्यांचं उभं राहिलेलं आहे. आणि खरं तर लांडगे मॅडमचं मी नामोल्लेख करेल की त्या कोकणे सरांच्या अगोदर इथं संचालक होत्या. ज्यावेळेस आमची चर्चा व्हायची, भेटायचो आम्ही, त्यावेळेस त्या नेहमी मला कोकणे सरांचं उदाहरण द्यायचं, खूप कष्टाळू मुलगा, खूप मेहनती मुलगा आणि खूप चांगलं कौतुक त्यांचं करायचं. त्यांनी चांगली मेहनत केली, चांगलं काम केलं आणि आज रायगड जनशिक्षण संस्थान भारतातील जे एक, ते तर पाच म्हणले, पण पहिले एक नंबरचं जनशिक्षण संस्थान रायगड असं मी समजतो.
कारण मी ज्यावेळेस संचालक झालो त्यावेळेस मला काहीच माहीत नव्हतं, पण माझ्या गाईड कोण होत्या त्यावेळेस सतीश सुराणा सर होते, प्रिया मॅडम होत्या आणि अरुणा मोहिते मॅडम, यांच्याकडूनच मी शिकत गेलो. म्हणजे हे एक टीम वर्क आहे आणि चांगल्या पद्धतीनं गाईड करतात आपण एकमेकाला. आणि आज कोकणे सरांनी खूप चांगलं काम या रायगडमध्ये केलेलं आहे आणि भारतातले जेवढे Jan Shikshan Sansthan नावाजलेले आहेत त्यामध्ये रायगडचं निश्चितच चांगलं काम आहे. मिनिस्ट्रीवाले सुद्धा त्याची दखल घेत आहेत. आज कोकणे सरांचा सत्कार आपले हिरामण कोकणे सर आणि गांधी सर त्यांच्याच हस्ते करतो, मोहिते मॅडमच्या हस्ते, माफ करा, मोहिते मॅडमच्या हस्ते.